नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण नागपंचमी विशेष हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. आणि ज्यांना ही रेसिपी बनवता येत नाही तर त्यांना मी आज सोप्या पद्धतीमध्ये ही रेसिपी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी तांदळाचे पीठ घेतले आहे. हे पीठ भाकरीचे आहे. खोबरं मी किसून घेतलेलं आहे. गूळ, बदाम, काजू, मनुका, जायफळ आणि वेलची पावडर, तूप आणि इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही बघा अशी. तर चला आपण पहिल्यांदा सारण बनवून घेऊया. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि कढई चांगली गरम झाली. आता यामध्ये मी तूप घालते. तूप घातल्याने सारणाला छान असा सुगंध येतो आणि जे सारण आहे ते खूप चविष्ट होते. आणि यामध्ये मी आता किसलेले खोबरं आहे ते मी घालते. आणि इथे आपण हे खोबरं चमच्याने अर्धा मिनिटभर चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे आता अर्धा मिनिट झालं आहे आणि यामध्ये मी आता गूळ घालते. जसं तुम्हाला गोड पाहिजे असेल तसं तुम्ही यामध्ये गूळ घाला आणि यामध्ये तुम्ही साखर जरी घातला तरी चालेल, पण गुळाने छान अशी चव येते. आणि इथे मी गूळ आणि खोबरं चांगलं मिक्स करून घेते आणि यावरती आता मी झाकण ठेवते 2-3 मिनिटांसाठी. गूळ आहे हा वितळला जातो. तर हे बघा इथे अर्धा गूळ आता वितळलेला आहे. तर मी चमच्याने आता परत मी चांगले मिक्स करून घेते. यामध्ये खडे आहेत पण ते चांगले वितळले जातात. आणि यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स घालते, बदाम, काजू आणि मनुका. तुमच्याकडे जे असतील ड्रायफ्रूट्स ते तुम्ही घाला यामध्ये. आणि वेलची आणि जायफळची पावडर घालते आणि इथे मी चमच्याने चांगले परत मिक्स करून घेते. हे बघा इथे छान असे मिक्स झाले आहे. आणि यावरती मी आता झाकण ठेवणार आहे आणि 2 मिनिटांसाठी परत मी वाफ देऊन घेणार आहे. तर आता इथे 2 मिनिट झाले आहेत. आता मी झाकण काढते. हे बघा यातील गूळ आहे तो चांगला वितळला गेलेला आहे आणि सारण आता खूप छान असं झालं आहे. आणि हे सारण करतो ना तेव्हा आपल्या घरामध्ये खूप सुगंध असा दरवळत असतो. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असं सारण झालेलं आहे. हे बघा आता मी हे सारण आहे ते बाजूला ठेवते आणि आता आपण पीठ आहे ते केनवून घेऊया.
तर इथे मी एक पॅन घेतला आहे आणि या पॅनमध्ये मी पाणी घालते. जेवढं पीठ घेता त्याच्या अर्ध आपण पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये मी आता मीठ घालते आणि वरती झाकण ठेवते आणि एक उकळ काढून घेते. उकळ आली की त्यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. तर इथे बघा चांगली उकळ आली आहे. आता यामध्ये मी पीठ घालते आणि गॅस मी बंद करून घेते आणि चमच्याने आपण हे पीठ आहे हे पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये असे जर हे पीठ केनवले ना तर ते खूप चांगले असे पीठ केनवले जाते. आणि वरती मी आता झाकण ठेवते 2 ते 3 मिनिटासाठी आणि नंतर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा आता 2-3 मिनिट झाले आहेत आणि परातीमध्ये मी हे पीठ आहे ते काढून घेते. आणि हे पीठ जरा गरमच आहे तर पाण्याचा थंड असा हात लावून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. थंड पाण्याचा हात लावून हे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे. तर हे बघा आता हे पीठ आता मळून झाले आहे. ह्या पिठाला तेलाचा हात लावायचा नाही, नाहीतर पानाला हे पीठ आहे हे चिकटले जात नाही. तर हे बघा इथे मी व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण पातोळ्या करून घेऊया. तर इथे हे हळदीचं पान आहे ते मी उलटं करते आणि यावरती आपण आता पीठ लावून घेणार आहोत. तर मी पिठाचा एक गोळा घेते आणि इथे आपण ह्या पानाला असं थापून घ्यायचं आहे. जर हाताला चिटकत असेल तर पाण्याचा हात लावायचा आणि हे पीठ आहे हे पानाला पातळ असे थापून घ्यायचे. हे बघा हे मी पातळ थापले आहे, किती छान असे थापून घेतले आहे. आणि यावरती आपण सारण लावणार आहोत. हे बघा आता मी यावरती सारण लावते. एका बाजूला सारण लावून घ्यायचे आणि एका बाजूने आपण फोल्ड करून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही लावून घ्या सारण. आणि आता हे मी फोल्ड करून घेते.
हे बघा, अशा पद्धतीमध्ये जर पीठ पाण्याच्या बाहेर जर गेलं तरी चालेल, त्या पिठालाही हळदीच्या पानाचा छान असा सुगंध येतो. हे बघा, असं हे झालं आहे तयार. आता जास्त पान आहे ते मी कापून घेते एका बाजूने आणि आता हे मी बाजूला ठेवते. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. तर हळदीच्या पानावरती मी हे पीठ चांगलं थापून घेतलेलं आहे. हे बघा, आता मी इथे सारण लावून घेते आणि एका बाजूने मी फोल्ड करून घेते हे पान. हे बघा, झालं. आता हे बाजूने असं दाबून घ्यायचं. आता ही एक पातोळी तयार झाली आहे. अशाच मी सर्व पातोळ्या आहेत त्या मी करून घेते. आणि इथे मी एक स्टीमर घेतला आहे, त्यामध्ये खाली पाणी घातलं आणि वरती मी हे भांडं ठेवलं आहे आणि यामध्ये मी आता ह्या सर्व पातोळ्या आहेत त्या मी घालते. इथे मी 5 ते 6 पातोळ्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि वरती मी झाकण ठेवते आणि 20 मिनटं मी याला स्टीम देऊन घेते. तर आता इथे 20 मिनिट झाले आहेत. हे बघा, ही पातोळी छान अशी शिजलेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि इथे ही पातोळी मी थंड झाल्यानंतर सर्व करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी पातोळी झालेली आहे आणि झटकेपट बनते आणि तितकीच ही खायला खूप चविष्ट लागते. तर तुम्ही नागपंचमीला अशी हळदीच्या पानातील पातोळी करून बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.